जाऊ दे पण मनीषा, जाऊ दे, शेतीपेक्षा खेड्यात किती भारी जेवण होत पाय बरं.
हा. हा ना हो.
अरे मला तर असं झालं, इतकं पोट भरल्यासारखं झालं माहिती तुला.
हा मग मस्त जेवण केलं, वरून आईस्क्रीम खाल्ली, अजून काय मग आता?
ए आईस्क्रीम आता काही नाही, आता हात धुवायचा राहिला ना मा.
हा धुवा ना मग.
धुतो ना बाई, भारी वाटलं ना मला.
हो मग आता आपण काय करू, रोज इडच वावरातच जेवत जाऊ, घरात नको जेवायला.
रोज ते काय चावलं ती तू.
हा मग. हा मग.
अरे बाई कवाही नाही जेवता येत आता, उगेच मळ्यात गारक्याला आलोय आपण. हं?
हा मग आता कांदे काढून झाले, आता मका झाले, वपले कांदे, आता मकाही झाली, आता काय करायचंय मग?
वपले बी आता कांद्याचे मला चांगले पैसे झाले माहिती का?
हो मग.
तुला सांगतो 70-80 हजार रुपये कांद्याच झाले.
मग मला नेकलेस करायचं,
अरे करू ना, थांब ना अजून तो हात.
मग मला ते हे पण करायचं.
अरे महिन्यानं भेटणारे पैसे पावत्या वाटवाय गेलो का जाऊ आपण संग.
काय अहो तुम्ही प्रत्येक टायमाला असंच करीत राहते.
अरे निकलेसला आता सोन्याला बाजार लई झाली बाई.
मग आता मस्त कांद्याचे पैसे आले ना.
आले मग तेवढी गुंतून टाकू ना, कोण नाही म्हणत.
हा मग.
चालेल करतो आहोत.
हा
पण लई सुखी जीवन वाटत रे झाडाखाली.
मस्त झाडाखाली निवांत बसल्या बरोबर.
अरे इस्नूच झाड आहे ते, ते राती नाही का ते शिवाजी पाथर्डीकर यायला होते आपल्या गावात, त्यांनी ती एक लावणी म्हणली होती पाय.
येईल होते ना. हा
विष्णूचा अवतार श्रीराम पुत्र दशरथाचा, आग पुत्र दशरथाचा. आणि पुढं काय माया देणार ते नाही राहिलं बाई.
नाही राहिलं.
अरे काय आता काय देणार
मग कोणता विष्णू आपल्या गावातला का?
ए तो नाही, विष्णूचा अवतार म्हणजे देवाधिकाचा अवतार.
मग हो. असं म्हणा, मला वाटलं तर आपल्या शेजारी राहतो तोच विष्णू आहे वाटतं.
नाही तो नाही, नाही नाही.
तो नाही का? मग राहू दे.
त्यांचं ते काय लावण्या लय भारी भारी होत्या बर का.
हम्म.
ते शिवाजी पाथर्डीकर, सविताबाई पाथर्डीकर दोघही होते ना.
हा हा मग आपण बी जायचं का?
अरे जाऊ दे, आपण एक फोन केला तर कवाय ते दाजी आका येतील आपल्याला.
मग आपल्याला शिकावं लागेल ना त्यांसारखं आधी.
अरे शिकू त्यांच्याकडून, आपण शिकून घेऊ ना.
हा का?
मग एखादा हारण दोरीचा येल घ्यायचा, नाकात घालायचा, किती शिका येतील.
हा.
शी शी.
अहो, तसं नाही ना, त्यांच्यासारखं लावण्या म्हणाल तशा.
मग मग कस? हा मग त्यांच्याकडून एखादं बाड घेऊन येऊ ना आपण.
हा पैसे भेटत का पण?
चालेल येऊ तर. पैसे भेटतात म्हणून तर ते एवढे लांब लांब, त्यांचं नाव किती मोठं आहे पाय.
हा मग जाऊ.
जाऊ जाऊ.
हा
आईला आता इड मळ्यात बसलोय.
पण माझे पैसे मी तुम्हाला देणार नाही बरं का पण.
अरे तुलाच राहू दे, तुलाच दागदागिने कर.
हा हा मग मी मला काय काय घेईन.
आईला मळ्यात आलोय पण कुणी सुना तिच्या.
हा मग आज गेला असेल जित्रा वित्रा इंडवायला कोणी ना कोणी.
ए थांब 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 थांब.
हा.
अरे आपला तो जुना दोस्त तो पाहि ना, तो शिनगर मामा. अ शिनगर मामा,
शिंदे मामा.
औ.
इकडे या, इकडे या.
अरे बापरे, दोन्ही काय बसले बाबा, काय करीत रे तुम्ही रे पराव?
अहो बाता मारी तो, या ना इकडे एवढं.
अरे आलो आलो बाबा, हो तुमच्याशिवाय मला करमत नाही ना रे.
ये काय जेवण
अहो या ना.
आता काय माझं वय झालंय, त्याच्यामुळं हळूहळू आलो तुमच्या दाराला मी.
हा बसा बसा.
बस.
गुलप्या खाता का काय तुम्ही?
अहो
खाल्लं ना आता, एवढं उशीर आलत नाही ना मग काय.
खाल्ल्या का? हे आहे बेकारच पोर आहे बा तुम्ही.
अहो माझं तर ऐका,
आता मग आम्हाला काय माहित तुम्ही येताय ते.
हा बोला ना.
मागा गोल्फीवालं चाललं होतं घंटीवाजी.
हा घंटी वाजी.
हा त्यांच्या घंट्या राहत्या.
हा हा हा
मग ते आलं, मग म्हणलं द्यावं गुल्फी, 20 रुपयाला एक गुल्फी.
हा.
तुम्ही नेमकी लेट झाले नाही, तुम्हाला एक दिले असते.
नका नका, तुम्हीच खा, मला नका गुलफी, मला जात नाही.
हा ना, मी दोन खाल्ल्या. अहो नाही, मस्त मी तीन घेतल्या होत्या ना, मग मला लय आवडते, मग मी दोन्ही
अहो
बरं ऐक,
खाल्ल्या.
वहिनी बरं जाऊ दे म्हणा. कसं चाललंय तुमचं, काय चाललंय?
बरं चाललंय एकदम निवांत.
एकदम व्यवस्थित.
हो मग हे काय जेवण झाले आता.
बरं हा पितो का काय आता? पहिले पियाचा, आता पित.
थांब 2 मिनिटं, 2 मिनिटं. अ शेनकर मामा, अहो लय दिसची गाठ भेट नाही.
हा बोला. खरी बात आहे बाबा.
अहो तुम्ही ते मांग मांग कसं आपण मळ्यात बसले हो, गाणं बिणं म्हणायचे.
हा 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 बरोबर.
तर बर का मनीषा, या बाबाचा आवाज लय भारी.
हा. लय भारी आहे का?
हो.
बाबा म्हणते का मग?
म्हणा ना, टाइमपास हा म्हणतो.
मला आता ना गाणं म्हणायचं.
हा एकांत कडव.
म्हणून
एखादं कडवं. हा, गाणं म्हणतो मी. तुळजापुराची अंबाबाई मोठी सर्वात, अग तुळजापुराची अंबाबाई मोठी सर्वत, अगे येरमाळ्याची का येड सरी माझ दैवत, अगे येरमाळ्याची का येड सरी माझ दैवत, सातव्या अवतारी मांडलं
नाच ग.
तुम्ही नाचा ना जरा.
तुळजापुरी ठाण, आई अंबिकीला आहे घरू घर मान, माळ परडी पोताई घरू घरात, अग माळ परडी पोताई घरू घरात, अगे येरमाळ्याची का येड सरी माझ दैवत.
बस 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 बस, एकच नंबर.
दुसरं काही येतं का?
मला दुसरं काय बाई, आता आता ही म्हातारपण झालं.
अहो म्हणा ना बाबा, तुम्हाला लय आवाज भारी आहे हो.
हे बाबाच जाऊ दे ना, पण बर का मामा,
हा.
हा बोला.
मी रात्री एक गाणं टीव्हीत पाहिलं.
हा कोणतं हो?
हे बाय मला लगेच पाठ झालं.
हा
कोणतं ते?
मन नाही नाही, तू नव्हती तवा, तू बांडे कशीत होती.
आपण दोघांनी पाहिले ते का? मी नव्हती काय? हा मग म्हणा की.
ए, मला लगेच आठवलं तुमच्या आवाजावरून.
हा कोणतं?
हा हा.
आग जुना ग झाला तो तुझा ग, जुना ग झाला तो तुझा ग, अन बरनल फुटलाय ग, पंप मारोनी मारोनी माझ वायसर तुटलंय ग.
गेलं याच वायसा.
कस काय अरे?
अग पंप मारून मारून बघा हे पोरियाच वायसर गेलंय गो. पंप मारून मारून बघ या पोरियाच वायसर तुटलंय गो.
अरे म्हणणं गेलं वायसर.
हा, मग आता वायसर गेलं.
अ शिनगर मामा.
हा बोला बाबा.
तब्येतीकडे लक्ष द्या, पार मरायत आले ना तुम्ही.
आता काय करावा, नशिबात पडलं द्वाड, त्याला हसून करवा ग्वाड. आता एवढी शेती असताना सुद्धा भाऊ मला खायला भेटत नाही, म्हणून मी ना हे निंबाच्या झाडासारखं वाळून चाललो.
म्हणजे पाय ग याच्या सुना मुला जेवाया देते नाही.
देते नाही का जेवायला?
अगं बाई काय सांगते जे
मग तुम्ही त्यांना शेती त्यांच्या नावावर कायला केली मग?
आता काय आहे, शेती का नावावर केली? अहो मला लाताना उडवत्या म्हणून मी त्यांच्या नावावर शेती केली.
हा का?
आणि मग आता जेवायला घालते नाही त्याचं काय?
हम्म. त्याच्यामुळे केलं बाई. आता जाऊ द्या, मारून टाकतो म्हणे.
जाऊ. ए मनीषा, तसं नाही राहत.
हा. मग?
याच्या अंगात खोडी असतील. ते एक नाही का एक म्हातारा आपल्या तिकडे दारा पुढे त्या दिवशी गाणं म्हणत होत.
हा ना. हा.
आग रुसल म्हातारा बसल दारात, आन रुसल म्हातारा बसल दारात, आली भूताची वरात, म्हातारा पळाल घरात.
अशी गंमत आहे का यांची?
याच्या
आणि मग काय करते बाई सविता आका आपला आका तेच खरी बात आहे.
अरे अशी येडे जन्माला आले काही काही माहिती का?
हा.
हो मी काय म्हणतो, आता तुम्ही कुठे चालले?
हो बोला. आता मी बारागाव पिंपरीला चाललो भाऊ.
घरी चालले का?
हा.
मग आता आम्ही जाऊ का? आम्हाला लय उशीर झाला.
हा जा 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 तुम्ही बिनफिकर.
चला हो, चला आपल्याला बारीक काम आहे.
घे हे डबे बिबे.
ये मक्का सोंगायला आलते का तुम्ही?
नाही हो, इकडे गारक्याला आलतो.
हो, बिबट्या पाहायला आलो होतो गरक्याला.
हा हा का?
हे अशा बिट्या झाल्या पा.
अरे बापरे, लई नाही बरे बुवा.
चला.
हा मग चल, मग आम्ही जाऊ का?
हा चला भाऊ पिनू तुंगार, जातो मी माझ्या माझ्या घरी.
जा जा.
ते काठी नाही आता माझ.
हा जा जा. आईला पाय सोने.
काय?
ते मनीषा ऐक.
मनीषा. हा.
हे बा असं राहत, एवढे इष्टी कमावली या म्हाताऱ्याना.
हम्म.
हं? आणि सुना मुलं आज त्याला पाहती नाही, काहीतरी खूप तिथं राहत होता, आज त्यांना बंगला बांधलेली.
मग
काय त्याच्या नशिबात काय लिहिलं असं?
हा ना हो.
हं?
चला आपण जाऊ घरी आता.
बर चल चल, आता ऊन झालं, चल.
हा ना.
फॅन खाली तरी झोपू, चल.
हो चला ना.
डबा घेतो मी, चल.
चला.